नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत. निवडणुका आल्या की इलेक्शन सर्वेंचा पाऊस पडतो. वेगवेगळे सर्वे कानावर आदळतात. काही सर्वे अस्सल असतात तर काही प्रायोजित असतात. त्यामुळे मतदारांचा गोंधळ उडणं स्वाभाविक आहे. परंतु अलीकडे मतदारही सर्वे फारसं सिरियसली घेत नाही. मनोरंजन म्हणून सर्वेकडे पाहिलं जाते. असाच एक सर्वे सध्या व्हायरल होतोय. त्यात विदर्भात महायुतीला विधानसभा निवडणुकीत दणका बसेल असा हा सर्वे म्हणतोय. महायुतीला विदर्भात फक्त 25 जागा मिळतील असा हा सर्वे म्हणतोय. म्हणजे विदर्भात 62 जागा आहेत. गेल्या वेळी 39 आमदार होते. आता तेवढे हा सर्वे द्यायला तयार नाही. महायुतीला फक्त 25 जागा मिळतील असं म्हणतोय. त्या 25 मध्ये भाजपला 18, शिंदे गटाला, शिंदे सेनेला फक्त 5, 5 आणि दादाला फक्त 2. भाजपच्या अंतर्गत सर्वे आहे हा जो सर्वे आहे हा भाजपनेच केलेला आहे. भाजपचा अंतर्गत सर्वे आहे असं सांगण्यात येत आहे. तर असे सर्वे कोणी ओपनली नावानिशी घेऊन येत नाही. पण या सर्वे आता भाजपचा शिक्का मारला जातोय. ते कितपत खरं आहे खोटं आहे काय ठीक आहे, परंतु एक महायुतीला विदर्भात दणका बसेल हे धक्कादायक आहे. म्हणजे हा अंदाजही धक्कादायक आहे की भाजपला फक्त 18 जागा. अर्थात लोकसभा निवडणुकीतही भाजपला विदर्भात दणका बसला, त्यामुळे मोठा खड्डा पडला. मोदी 300 जागाही मिळवू शकले नाही.
म्हणजे सध्या महायुतीच्या विरोध, महायुतीच्या अनुकूल वातावरण नाही हे कोणी सांगेल. मी त्यासाठी काही प्रशांत किशोर पाहिजे अशातला भाग नाही, कोणी सांगेल महायुतीला अनुकूल वातावरण नाही. हे वातावरण बदलवण्याचा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, दादा यांनी प्रयत्न केला, परंतु ते लोकसभेतही जमलं नाही. आता शिंदे सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. त्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत आणि डायरेक्ट त्यांच्या खात्यात जमा होत आहेत. दोन हप्ते तर जमा झाले आहेत आणि अशा महिला एक दोन नाही आहेत, 1.5 कोटी महिला आहेत. म्हणजे 1.5 कोटी लाडक्या बहिणी. म्हणजे जर जर शिवराज सिंग चौहानचा फॉर्म्युला एक महाराष्ट्रात चालला तर ही योजना शिवराज सिंग चौहानने मध्य प्रदेशमध्ये आणली होती, ते त्यांचं दुकान जमलं. इथे ती क्लिक झाली तर मग महायुतीचं बमबम आहे, मेजॉरिटी आहे महायुतीला. पण त्या लाडक्या बहिणी योजनेवर त्याच्यावरच भांडणं सुरू झाली आहेत, महायुतीमध्येच भांडणं आहे. ही आपलीच योजना आहे असं दादा भासवत फिरत आहेत. ती जी योजना आणली आहे त्याचा प्रशासन म्हणजे काही अधिकारी, काही काही बाहेरचे समाजकंटक याचा गैरफायदा उचलतायत. म्हणजे काही लोक तर अशा जादू करतायत की त्या अर्जावर बाईचा फोटो आणि आधार कार्ड पुरुषाचे नाव आहे, म्हणजे बहिणीचा घास हे पुरुष घेत आहेत. अशा गमती जमती सुरू आहेत. ते लक्षात आल्यानंतर कर्मचारी वर्गही सावध झाला आहे. परंतु एवढी मोठी योजना आहे 1.5-2 कोटीची, 1.5-2 कोटी महिला त्यात इन्व्हॉल्व्ह होतील अशा, ते त्यात काही ना काही गडबडी होणारच.
पण महिलांना ही योजना आवडली आहे. एक जमलं तर ही योजना गेम चेंजर होऊ शकते, पण ती बदनाम होणार नाही असा प्रयत्न याकडे सरकारने लक्ष द्यायला पाहिजे या तिन्ही नेत्यांनी. पण हे सर्व क्रेडिट घेण्याच्या मागे फिरतायत, त्यात ती योजना बदनाम झाली आहे. तर भाजपचा अंतर्गत सर्वे म्हणून हा जो सर्वे सांगतायत की बाबा महाविकास आघाडीची ताकद वाढली आहे, अशातला काही भाग नाही. महाविकास आघाडी आपल्याकडे नाहीच आहे. म्हणजे आपल्याकडे एकनाथ शिंदे फार फार नाहीत, शरद पवारही फार नाहीत, आहेत ते काँग्रेस आहे. काँग्रेस म्हणजे नाना पटोले. काँग्रेसचा विदर्भात जोर आहे, म्हणजे फाईट झाली तर काँग्रेस विरुद्ध बीजेपी अशीच फाईट होईल विदर्भात. आणि यावेळेला भाजपने थोडी सावधगिरी बाळगली आहे की कार्यकर्ते कामाला लावले आहेत, भिडवले आहेत, संघवालेही मदतीला आले आहेत. म्हणजे आता म्हणतात ना, हौद से गई वो बूंद से नहीं, बूंद से गई वो हौद से नहीं आती वगैरे, इतकं नुकसान करून ठेवलं आहे या लोकांनी, भाजपच्या लोकांनी. आणि असे असे निर्णय घेतले आहेत की कोणालाही विश्वासात न घेतात. पत्रकारांना विचारायला पाहिजे, समाजसेवकांना विचारलं पाहिजे, सेवा दलाच्या लोकांना विचारलं पाहिजे. दे दंदन. त्यामुळे एक म्हणजे कनेक्शन जे आहे, कनेक्ट याला म्हणू आपण, सामान्य मतदार आणि राजकीय पक्ष नेते यांच्यातला जो कनेक्ट होता तो कनेक्ट राहिलेला नाही, तुटलाय. म्हणजे 2014 2019 मध्ये आम्ही पाहिलं आहे की बघ खुद्द मतदार भाजपचं कॅनव्हासिंग करत होते. आज ती हवा नाही आहे. आज भाजपचा कार्यकर्ता किंवा भाजपचा, आता हे किती म्हणत असले की आम्ही आळशी होतो त्यावेळेला, धोका झाला, पण आताचा कार्यकर्ता जो आहे त्याला गाडी घोड्या दिल्याशिवाय तो घराच्या बाहेर पडतच नाही, पडणारच नाही. लिहून ठेवा तुम्ही.
ते मी पोस्टर लावणार नाही, मी फलाना करणार नाही वगैरे वगैरे ज्या वल्गना, ज्या घोषणा होत्या लोकसभा निवडणुकीत त्या सर्व फुसक्या निघाल्या. म्हणजे सर्व करावं लागलं, सर्व ओलं सुकं सर्व करावं लागलं. यावेळी तर फार प्रेशर आहे जोरदार, कारण देवेंद्र फडणवीस नागपूरचे आहेत. देवेंद्र फडणवीस नाही, ही निवडणूक एवढी सोपी नाही आहे, अजिबात सोपी नाही. म्हणजे देवेंद्रच्या विरुद्ध प्रफुल्ल गुडधे हा ज्येष्ठ नगरसेवक आणि तो कुठल्या घोटाळ्यात वगैरे नाही आहे, स्वच्छ आहे आणि शांतपणे त्याचं काम चालू आहे. म्हणजे ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. नाही तर काँग्रेसवाले उड्या मारतात, परंतु हा काँग्रेसवाला शांतपणे आपापल्या पद्धतीने काम करतोय. त्यामुळे अँटी इन्कम्बन्सी फडणवीसांना धोका देऊ शकते, कारण ही पाचवी निवडणूक आहे त्यांची. आणि विरोधकांचा जो प्रचार आहे, मारा आहे, तो जास्त आहे. तुम्ही म्हणता गेल्या निवडणुकीत तुम्ही म्हणता फेक निवडणूक, फेक नॅरेटिव्हमुळे आम्ही हरलो, फेक नॅरेटिव्ह. पण फेक नॅरेटिव्ह हाणून पाडण्यासाठी भाजपच्या नेत्यांनी काय केलं? नुसतं चॅनलवाल्यांना बाईट देण्यापलीकडे भाजपवाले काही करत नाहीत. मग बाईट दिला की झालं, किंवा चॅनलवाल्यांच्या तासभर चालणाऱ्या मुलाखती दिल्या की झालं. मतदारांशी डायरेक्ट कनेक्ट संपलाय, त्यामुळे भाजपला त्रास जातोय. अजूनही वेळ गेलेली नाही, अजून महिना दीड महिना आहे. भाजपवाले आपल्या मूळ पदावर आले. म्हणजे ज्या ज्या काळात सुमतीताई सुकळीकर होत्या, अर्जुन दास कुकरेजा होते, रामप्रकाश आहुजा होते, म्हणजे त्या त्या दिवसामध्ये, त्या युगात जर भाजप परतला तर भाजपला काही आशा आहे. हे जे म्हणतायत, आता काही म्हणतायत शेतकरी आत्महत्या होत आहेत, शेतकरी नाराज आहे, शेतकरी केव्हा खुश होता? काँग्रेसच्या राज्यातही नाराजच होता, तो नाराजच राहणार आहे. शेतकऱ्यांना एक लक्षात घ्या, साऱ्या राजकीय पक्षांनी, तो भाजप असो की काँग्रेस, त्यांनी शेतकऱ्यांची मजबुरी ओळखली आहे. रागवून रागवून करतील काय? म्हणजे एकीकडे लोड शेडिंग हा महत्वाचा मुद्दा असायचा शेतकऱ्यांबद्दल, लोड शेडिंग आज तो नाही. आज ते म्हणतायत बाबा जसे शेती घाट्यात आहे, पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, हे झालं ते झालं, शेती आज आत बट्ट्याची झाली आहे, खरं आहे. त्यांना सबसिडी दिली पाहिजे हेही खरं आहे. पण सरकारकडे सरकारचा पैसा भलत्याच जागी लागून नाही. लाडक्या बहिणी आहेत तर लाडका शेतकरी का नाही, असा प्रश्न अजून कोणी विचारलेला नाही. विजय जावंधिया यांनी विचारला पाहिजे की लाडका शेतकरी का नाही? सोयाबीनचे भाव कोसळले आहेत, कुठल्या कुठल्या गोष्टीत शेतकरी टेक ॲट ग्रँटेड आहे. मोदी ही गृहीत धरलं, मोदींनीही गृहीत धरलं आहे शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करतो म्हणाले, 10 वर्ष झाली, उत्पन्न दुप्पट तर राहू द्या, दुकान शेती चौपट व्हायची पाळी आली आहे. तर हे हा सर्वे कितपत, हा सर्वे खरा ठरला तर विदर्भाला तो मोठा धक्का असेल. कारण इथे नितीन गडकरी राहतात, इथे देवेंद्र फडणवीस राहतात, भाजपचे टॉपचे नेते इथे राहतात नागपुरात. आणि गडकरींना तर प्रचार प्रमुख केलंय आपण, म्हणजे गडकरींच्या शब्दावरही मतं मिळणार नसतील तर मग आफत आहे. कारण तोच एक सज्जन माणूस सध्या नागपुरात आहे. त्यामुळे एक गोष्ट नक्की आहे की या सर्वेने, मग तो भाजपने केलेला असेल की अजून विरोधकांनी केलेला असेल आणि पुढे म्हणून सोडला असेल, तरी भाजपने अलर्ट व्हावं, अलर्ट मोडवर जावं अशीच नागपूरकरांची इच्छा असणार. तुम्हाला काय वाटते, भाजप एवढ्या 25 जागामध्ये गुंडाळला जाईल? कॉमेंट करा. नमस्कार.